मान्य बच्चूभाऊ शेतकऱ्याचे, दिव्यांगाचे, कष्टकऱ्यांचे कैवारी 4 दिवसापासून मोजरीला अन्नत्याग आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. हे निर्लज्ज दगाबाज जे सरकार आहे, धोकेबाज जे सरकार आहे, हे सरकार त्या आंदोलनाला दुर्लक्ष करत आहे. शेतकऱ्यांच्या ज्या 17 मागण्या आहे त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी हे अपयशी आहे. यांनी शेतकऱ्यावर दुर्लक्ष केलेलं आहे, दिव्यांगावर, निराधारावर दुर्लक्ष केलेलं आहे. यांचा कोणी शेतकरी किती मेला तरी यांना काही फरक पडणार नाही. म्हणून आम्ही बच्चूभाऊच्या समर्थनात या महाराष्ट्रात अमरावती जिल्ह्यामध्ये आम्ही सरकारचा तीव्र निषेध केला. त्यांचे फोटो बॅनर जाळले, त्यांचा दुग्धाभिषेक केला. या शेतकरीच्या शेतमालाचा त्यांना नैवेद्य दिला आहे. आम्ही यांच्या आता यांच्या गाड्या या अमरावती शहरात जर मंत्री कोणताही मंत्री आला त्याचा आम्ही जाहीर निषेध करू. त्यांच्या गाडीसमोरही टायर आम्ही जाळू, त्यांना अमरावती शहरामध्ये बंदी करू. पण या प्रहारचे जर बच्चूभाऊंना काही जरी झालं या शेतकऱ्यांच्या यांना तर महाराष्ट्रात खूप वातावरण गरम होईल आणि आम्ही त्यांचा निषेध करत आहोत.